नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी, निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा महत्त्वाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जुलैच्या पगारात देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोग थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचे प्रदान करण्याबाबत शासन निर्णय हा 20/6/2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा, सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्त वेतनधारकांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतन निवृत्ती वेतनासोबत अदा करावे असे नमूद करण्यात आले होते. माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या स्तरावरून मान्यताप्राप्त 100% खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना सन 2024-25 मध्ये सातव्या वेतन आयोग पाचवा हप्ता अदा करण्यासाठी पर्याप्त अनुदान मंजूर करण्यात आले आहे. सद्यस्थितीत मंजूर अनुदानाच्या 42% अनुदान माहे जुलै अखेरच्या खर्चासाठी शासन परिपत्रक वित्त विभाग अर्थसंकल्प 2024 प्रक 34 अर्थ 3/1/4/2024 नुसार वितरित करण्यात आले असून मान्यताप्राप्त अनुदानातून माहे जुलै अखेर नियमित वेतन अदा करणे क्रमप्राप्त असल्याचे नियमित वेतन अदा करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. कर्मचारी यांचे माहे जुलै 2024 चे वेतन सातव्या वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता व कारणास्तव राहिलेला 1, 2, 3, 4 हप्तासह अदा करणे शक्य असल्याने उपरोक्त लेखा शीर्षकामध्ये वेतन घेणाऱ्या पात्र कर्मचारी यांचे माहे जुलै 2024 चे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यासह उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून अदा करण्यात येणार आहे. आता कोणत्याही परिस्थितीत नियमित वेतन प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घ्यावी अशी सूचना देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.